आयुक्तांना पुणे महापालिका कळणार कधी? शहराची वाताहत झाल्यानंतर आली जाग, अधिकाऱ्यांची मनमानी सुरूच, चुका झाकण्यासाठी पावसाकडे बोट. स्मार्ट सिटी म्हणून पुण्याचा डंका वाजवला जात होता, पण पहिल्याच पावसाने पुणे तुंबले. पुणे महापालिकेचे पितळ उघडे पडले. आपत्ती व्यवस्थापन किती कमकुवत आहे आणि क्षेत्रीय कार्यालयाचे प्रमुख किती सुस्तावले आहेत याचा प्रत्यय पुणेकरांना आला. एकीकडे अधिकाऱ्यांची सुरू असलेली खाबुगिरी आणि दुसरीकडे प्रशासक तथा पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांना शहराची नसलेली पुरेशी माहिती, या दोन्ही गोष्टी पावसामुळे पुणेकरांच्या समोर आल्या आहेत. त्यामुळे आयुक्तांना पुणे महापालिका कळणार कधी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पुण्यात शनिवारी जोरदार पाऊस झाला. त्या पावसात पुणेकर पाण्यात गेले, पण त्याच्या कारणांचा अभ्यास न करता मोठ्या पावसाकडे बोट दाखवत महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आपले हात झटकले. यावरून पुणे महापालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांचे या यंत्रणेवर कितपत नियंत्रण आहे हा खरा प्रश्न आहे. प्रशासक डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी 16 मार्च रोजी आपला पदभार स्वीकारला. 3 महिने संपले तरी महापालिकेच्या कारभाराबाबत आयुक्त पुरेशी माहिती मिळवू शकले नाहीत. पुण्याची वाताहत होत असताना अधिकाऱ्यांच्या मनमानीवर अंकुश आणण्याऐवजी त्यांच्याच खांद्यावर बंदूक ठेवून आयुक्त काम करणार आहेत का असा प्रश्न सजग नागरिक विचारत आहेत. नियुक्ती होऊन 3 महिने झाले तरी पुणे महापालिकेच्या प्रशासनावर अंकुश ठेवण्यात पुणे महापालिका आयुक्तांना यश आले नाही. शहर जाणून घेण्यास, अधिकाऱ्यांशी समन्वय साधून काम करण्यास आयुक्तांना वेळ लागत आहे असे बोलले जात आहे. पुणे महापालिकेच्या मलनिस्सारण विभागात काही वर्षांपासून तेच ते अधिकारी आहेत. काही अधिकाऱ्यांची अन्य विभागात बदली झाली तरी ते पुन्हा या विभागात येत आहेत. या विभागात काही अधिकारी 7 वर्षांपासून कार्य करत आहेत. या अधिकाऱ्यांची बदली कधी होणार हा प्रश्न विचारला जात आहे. पुणे महापालिकेच्या मुख्य खात्यातील अधिकारी आणि क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी यांच्यातील समन्वय साधून शहरातील नाले, पावसाळी गटारे यांची देखभाल दुरुस्ती करणे आवश्यक आहे. पण एकमेकांकडे बोट दाखवून वेळ मारून नेण्याचा प्रकार घडत आहे. याचे उदाहरण म्हणजे सिंहगड रस्त्यावरच्या पावसाळी गटारांमध्ये ऑप्टिकल केबल टाकल्याचे आढळून आले. महापालिका अधिकाऱ्यांच्या वरद हस्ताशिवाय हे शक्य आहे का हा प्रश्न नागरिक विचारत आहेत. पुणे महापालिकेत विशेषतः क्षेत्रीय कार्यालयांमध्ये मुख्य पदावर येणारे अधिकारी राज्य शासनाकडून प्रतिनियुक्तीवर आले आहेत. त्यांना शहराची भौगोलिक माहिती नसल्याचा फटका पुणेकरांना सोसावा लागतोय. राज्य शासनाकडून आलेले हे अधिकारी एखादे वर्ष राहतात आणि परत जातात, पण महापालिकेतील अधिकारी तसेच जे पुण्यात राहतात त्यांना शहराविषयी बांधिलकी असते. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांनाच महापालिकेत मुख्य पदावर नियुक्त केले पाहिजे असे मत सजग नागरिक मंचचे अध्यक्ष विवेक वेलणकर यांनी व्यक्त केले.